नमस्कार, R V twenty two न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सुरगाणा तालुक्यात घरांची मोठी पडझड, पंचनामांचे आदेश, नदी नाल्यांना पूर, भात शेतीचेही तसेच घरांची पडझड. सुरगाणा तालुक्यात आठवडाभर सततधार सुरू असल्याने नार पार, वाजळी, तान मान, अंबिका, कावेरी या नद्यांना महापूर आले आहेत. काही ठिकाणी नदीच्या काठावर असलेल्या भात शेतीचे नुकसान झाले आहे. सततधार पावसामुळे सर्वाधिक फटका राहत्या घरांना बसला असून भिंती कोसळून अतोनात नुकसान झाले आहे. पावसामुळे गोगुळ येथील अर्जुन गोले यांच्या घराची भिंत पडून सिमेंट पत्र्याचे नुकसान झाले आहे. बोरचोंड येथील अनिल नरेश कनसे, पिळुकपाळा येथील खंडू सदर वाघमारे, आंबोडे येथील वसंत नारायण भोये, करंजुल क येथील रवींद्र चौधरी भिंत घरपैकी चावडीचा पाडा येथील जिल्हा परिषद शाळेचे नुकसान झाले आहे. बुबळी येथील यशवंत सोमा गुंबाडे, निंबारपाडा खोकरी येथील नारायण राऊत, मनखेड येथील भास्कर ब्राह्मणे, कुकुडमुंडा येथील रखमाबाई गोतुर्णे, हिरडपाडा येथील सोमनाथ गवळी, चिंचले येथील चंदू पालवा, हातगड येथील पारीबाई कवर, सुरगाणा शहरातील देवीदास भोये यांच्या घरांची भिंत पडली आहे. यात काहींच्या राहत्या घराची पडवी, घराच्या भिंती कोसळून अतोनात नुकसान झाले आहे. संबंधित तलाठींना तहसीलदार रामजी राठोड यांनी तत्काळ पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. पंचनामे करून नुकसान भरपाई मिळेल अशी मागणी केली आहे. R V twenty two news साठी लक्ष्मण बाग.